नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबाबद्दल सांगणार आहे. उन्हाळ्यात गुलाबाला फुले येत नाहीत, नवीन वाढ होत नाही आणि फुले आले तरी लहान येतात आणि गुलाबाचे फुले जास्त उन्हाने खराब होतात. यासाठी आपल्याला काय करावे लागेल हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय केल्याच्या नंतर गुलाबाला असे छान फुले येतील आणि गुलाबाचे फुले खराब होणार नाहीत, गुलाबाची वाढ होईल, गुलाबाला चांगले फुले येतील. यासाठी आपल्याला काही विशिष्ट कामे त्याच्यावर करायचे आहेत आणि आपल्या आणि आपल्या गुलाबाची झाडे सावलीला ठेवायचे आहेत. ज्या ठिकाणी सकाळचे दोन तीन ते चार तासाचे ऊन लागेल किंवा संध्याकाळचे तीन चार तासाचे ऊन लागेल किंवा सेमी शेडमध्ये ठेवा, ग्रीन नेट टाका, म्हणजे आपल्या गुलाबाचे संरक्षण होईल आणि आपले गुलाब गुल उन्हाने खराब होणार नाहीत. आणि जर आपले गुलाब काही खराब झाले असेल तर पिवळे पाने झाले असतील तर ते पण काढून टाका, कारण पिवळे पाने काढून टाकले तर आपल्या गुलाबाला नवीन फूट येण्यास सुरू होते आणि नवीन कळ्या नवीन कोंब यायला सुरू होतात. त्यासाठी आपल्या गुलाबाचे खराब झालेले पाने आणि पिवळे झालेले पाने हे पण काढून टाकणे गरजेचे असते. उन्हाळा हा आपल्या गुलाबाचा डॉर्मन्सीचा पिरियड असतो, कारण उन्हाळ्यात जास्त गुलाबाची वाढ होत नाही, फुले मोठे येत नाहीत. त्यासाठी डॉर्मन्सीचा पिरियड आहे हा उन्हाळा आणि ह्या डॉर्मन्सीच्या पिरियडमध्ये आपल्याला गुलाबावर काही कामे करायचे आहेत ते पुढे मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय कामे केल्याच्या नंतर गुलाबाला असे फुले येण्यास मदत होईल आणि गुलाबाला सतत फुले येत राहतील. डॉर्मन्सीच्या पिरियडमध्ये पण काही दोन चार कळ्या किंवा नवीन फूट अशी येईल आणि आपले गुलाबाला सतत फु फुले राहतील. यासाठी आपल्याला आपल्या गुलाबाला गुलाबाची पंधरा ते तीन आठवड्यातून एक वेळेस खुरपणी करणे गरजेचे असते. जर खुरपणी केली तर गुलाबाच्या मातीत हवा खेळती राहते, ऑक्सिजन आपल्या गुलाबाला मिळतो आणि आपल्या गुलाबाची वाढ होण्यास मदत होते. आणि आपण आपल्या गुलाबाला हे पहा, हे तुर तुरटी तुरटीचे पाणी जर दिले तर खूप असा फायदा होतो. आपण आपल्या गुलाबाला उन्हाळ्यात किंवा वर्षातून दोन तीन वेळेस आपण तुरटीचे पाणी देणे फार गरजेचे असते. हे पहा, असे दोन तीन मिनिट आपण तुरटीचे पाणी विरघळून घेणार आहोत आणि हे विरघळून घेतलेले पाणी आपल्या गुलाबाच्या झाडाला द्यायचे आहे. तुरटीमध्ये ॲसिडिक प्रमाण असते तुरटीच्या पाण्यात, त्यामुळे आपल्या गुलाबाला ॲसिडिक माती आवडते आणि गुलाबाची वाढ होण्यास मदत होते. यासाठी आपल्याला तुरटीचे पाणी देणे गरजेचे असते. महिन्यातून एक वेळेस आपण उन्हाळ्यात तुरटीचे पाणी देऊ शकतो आणि तुरटीचे पाणी दिल्यानंतर आपण आपल्या गुलाबाला आणखीन एक सिक्रेट देणार आहोत, ते पे मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय आणखीन एक सिक्रेट दिल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची वाढ सुरू होईल, गुलाबाला अमृताच्या प्रमाणे त्याचा फायदा होईल. आणि आपले गुलाब जर खराब होत असतील, जर मरत असतील तर त्यापासून ते गुलाब वाचतील. यासाठी आपल्याला हे काही पदार्थ घ्यायचे आहेत. हे पहा, हे आहे ॲलोवेरा, हे केळीची साल आणि ही कॉफी पावडर. हे तीन पदार्थ घेऊन आपण ते बारीक करणार आहोत आणि बारीक केल्याच्या नंतर ते एक दिवस भिजत घालायचे आहे. केळीच्या सालीत फॉस फॉस्फरसचे प्रमाण असते, त्यामुळे आपल्या गुलाबांना फुले येण्यास मदत होते. आणि ॲलोवेरा जेलमध्ये रूट हार्मोन्सचे काम ॲलोवेरा जेल करते. रू आपले जर मुळे गुलाबाची खराब होत असतील तर ते खराब होणार नाहीत, चांगली त्याची वाढ होईल, मुळांचे आजार होणार नाहीत. यासाठी ॲलोवेरा जेल आणि कॉफी पावडरमध्ये ॲसिडिकपणा असतो आणि तो ॲसिडिकपणा आपल्या गुलाबाला आवडतो. यासाठी कॉफी पावडर हे तिन्हीचे मिश्रण करून आपल्याला हे मिश्रण एक दिवस भिजत घालायचे आहे. आणि एक दिवस भिजत घातल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचे आहे. गाळून घेतल्याच्या नंतर त्या मिश्रणात आपल्याला दोन हिस्से पाणी टाकायचे आहे आणि दोन हिस्से पाणी टाकून हे मिश्रण तयार करायचे आहे. हे तयार झालेले मिश्रण आपल्या गुलाबासाठी एक अमृताप्रमाणे असते आणि आपले गुलाब खराब होत असतील तर खराब होणार नाहीत. त्याची वाढ जर खुंटली असेल तर वाढ होण्यास सुरू होईल. हे मिश्रण असे डायल्यूट करून एक हिस्सा मिश्रण आणि दोन हिस्से पाणी टाकून आपण हे मिश्रण तयार केलेले आहे आणि हे मिश्रण आपल्या गुलाबांच्या झाडांना देणार आहोत. जशी कुंडी आहे त्या कुंडीच्या हिशोबाने हे मिश्रण देणार आहोत. आणि मिश्रण देते वेळेस आपल्या गुलाबाची माती कोरडी असली पाहिजे. आपण कोणतेही लिक्विड फर्टिलायझर जर गुलाबाला देणार असाल तर आपल्या गुलाबाची माती कोरडी असली पाहिजे. अशी जर केअर आपण आपल्या गुलाबाची उन्हाळ्यात घेतली तर आपल्या गुलाबाला भरपूर फुले येतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.